इस्मान दादा, इस्मान दादांनी पुढे यायचंय. आमच्या शाळेतील सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य आशाताई, सर्व गावकरी तसेच कुलदीपक माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य, त्यांचे कर्मचारी वर्ग आणि त्यांचे विद्यार्थी आणि आमच्या शाळेतील सर्व गोड विद्यार्थी, आपणा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच टीम ट्रस्ट खाजगी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वतीने आमच्या प्रांगणात आपणा सर्व मान्यवरांचे, पाहुण्यांचे, सदस्यांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तसेच आजच्या या कार्यक्रमाचं ध्वजारोहण आदरणीय ग्रामपंचायत सदस्य दानियल दादा मावची यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. तत्पूर्वी आमच्या या आवारातील आमचे आधारस्तंभ आदरणीय पाळक साहेब सहकुटुंब आणि गेल्या दोन दिवसापासून आम्हाला सहकार्य करणारे असे आमचे आदरणीय पाळक साहेब जयंत वसावे सर, मी मुख्याध्यापकांच्या वतीने ध्वजारोहणासाठी आदरणीय दानियल दादा यांना आमंत्रित करते की त्यांनी ध्वजारोहणासाठी पुढे यावे ही नम्र विनंती.
एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ हाथ नीचे. एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे. शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरी तुना नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
घोषणा द्यायची आणि सांगायची. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
कार्यक्रम आपले भरपूर आहेत.